अरे हरामखोरा, ह्या तुझ्या भगिनी ज्या आहेत यांनी कोणत्या दहा दहा कोटी घेतल्या, सात सात कोटी घेतले, तर काहीतरी लाज असली पाहिजे. इम्तियाज जलील, थोडी लाज धर.
आमचा समाज न्याय घ्यायसाठी आलेला आहे आणि त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे. भाड खाऊ आमच्यामुळे पुढे आला आणि तो आमच्या समाजावर बोट उचलतो.
आणि हा लढा कोणा कुणाचा नाही, आमच्या बापाचा, बाबासाहेबाच्या जातीचा आहे. ज्या माणसानं आमची जात काढली त्याला आम्ही धडा दिल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार मंडळी, आपण सध्या छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक परिसर या ठिकाणी आहोत. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्दाचा जो प्रयोग केला होता त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं तर बहुजन समाज जो आहे तो एकवटलेला आहे आणि जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. नेमकी या ठिकाणी जनतेची काय प्रतिक्रिया आहे थेट जाणून घेऊयात. दादा नमस्कार, का या ठिकाणी आपण एकवटले आहात, का हा जन आक्रोश इतका आहे?
इम्तियाज जलीलनी आमच्या जातीवर हात ठेवून जातीवादी भावनेतून आम्हाला सर्वांना नाराज केलेला आहे. कारण इम्तियाज जलीलला आम्ही खासदारकीला एक गठ्ठा मतदान दिलेलं आहे आणि त्याच्या उपकाराची जाण त्या इम्तियाज जलीलने ठेवली नाही. त्या हरामखोरांनी आमची जात काढली आणि बार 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 आम्हाला हरिजन म्हणून घोषित केलेलं आहे. हरिजन शब्द हा भारत सरकारने केव्हाच या डायरीमधून, डिक्शनरीमधून मुक्त केलेला आहे. परंतु इम्तियाज जलीलला शरम वाटायला पाहिजे होती की या समाजाने माझ्यावर उपकार केला आहे, दहा पिढ्या सुद्धा मी निवडून आलो नसतो, पण या समाजाच्या विरोधात मी बोलू नये. पण त्या बिनलाजा इम्तियाज जलीलला उगी आपलं काय म्हणतो की दहा सात सात कोटी वाले आले, दहा दहा कोटी. अरे हरामखोरा, ह्या तुझ्या भगिनी ज्या आहेत यांनी कोणत्या दहा दहा कोटी घेतल्या, सात सात कोटी घेतले, तर काहीतरी लाज असली पाहिजे. इम्तियाज जलील, थोडी लाज धर. आणि मागच्या जेवढ्या या ठिकाणी खासदार आमदार मुस्लिम समाजाचे निवडून आलेले आहेत त्यांचा आदर्श घे, एवढीच या ठिकाणी सूचना करतो, थांबतो.
विरोधक आरोप करतायत की ही सर्व मंडळी जी जमली ती मालकासाठी जमली, समाजासाठी नाही.
विरोधकांना आरोप करण्यासाठी आता दुसरं काही राहिलेलं नाही आहे शिल्लक, कारण त्यांची थोडीशी सुद्धा किंमत समाजामध्ये नाही आहे. कारण हरिजन शब्दाचा प्रयोग त्यांनी केला आणि समाजामध्ये अत्यंत प्रखर असं वातावरण तापलं गेलेलं आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीसला हरिजन शब्द हा काढून टाकलेला आहे आणि हरिजन शब्द म्हणजे गुन्हा आहे, हरिजन म्हणजे बौद्धांना गुन्हा आहे हरिजन शब्द म्हणणं. आणि म्हणून इम्तियाज जलीलला आता दुसरा पर्याय कुठला बोलण्यासाठी राहिलेला नाही आहे, कारण ते बेछूट आरोप करत या ठिकाणी सुटलेले आहेत. आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरची जनता ही एकत्र आलेली आहे, ती समाजासाठी एकत्र आलेली आहे. आंबेडकर समाज हा आमच्यावर जर कोणी बोट उचलून बोलण्या बघण्याचा प्रयत्न केला, वाकडी नजर करून आम्हाला बघण्याचा प्रयत्न केला, आमच्या समाजाचा अपमान करण्याचा जर प्रयत्न केला तर आंबेडकर समाज लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरून त्याचा निषेध करतो आणि म्हणून इम्तियाज जलीलचा आम्ही या ठिकाणी तीव्र भाषेत निषेध करतो आणि त्याला अटक करण्यात यावी यासाठी आज जन जल आक्रोश मोर्चा जनतेने काढलेला आहे, त्यांना अटक करावी ही आमची मागणी प्रामुख्याने आहे.
आपल्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत, चर्चा करूयात. दादा, काय नेमकी आजची परिस्थिती आहे, हा जन आक्रोश कशासाठी?
या जलीलनी आमच्या समाजाला अपमान केल्याबद्दल हा जन आक्रोश त्याच्या विरोधात आहे आणि हा जन आक्रोश हा आज जलीलला सवाल विचारणार आहे आणि प्रशासनाला सांगणार आहे का जलीलला तात्काळ अटक करा. त्यांनी आमच्या भावना दुखावल्यात, त्यांनी आमचा अपमान केलाय, त्याबद्दल हा मोर्चा आहे.
समाज पैशासाठी नाही आला पुढं, आमचा समाज न्याय घ्यायसाठी आलेला आहे आणि त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे. पैशासाठी आलेलो नाही आम्ही, समा आमचं रक्त जळालं, तो भाड खाऊ आमच्यामुळे पुढे आला आणि तो आमच्या समाजावर बोट उचलतो. त्याला याचं कारण कळण आणि त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे, झालीच पाहिजे त्याला तात्काळ अटक.
हा हा मोर्चा जो आहे हा मोर्चा जो आहे हा आमच्या महिला माता भगिनीच्या सन्मानाचा म्हणजे आमच्या स्वाभिमानाचा लढा आहे. हा एकाही व्यक्तीला कोणी पैसे देऊन आणले नाही. पत्रकारांना तुम्ही विचारा या माऊल्यांना, या काम सोडून भांडेकाम सोडून फुकटमध्ये आलात आणि हा लढा कुणा कुणाचा नाही, आमच्या बापाचा बाबासाहेबाच्या जातीचा आहे. ज्या माणसानं आमची जात काढली त्याला आम्ही धडा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला जे जे मदत करतील येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, त्याला सांगा येणाऱ्या काळात हा आंबेडकरी समाज तुझ्या मागे होता, तुझा भिकार मणिमंगळसूत्र मोडलं, तुला पैसे देऊन निवडून आणलं, हा समाज तुला येणाऱ्या काळात पाडल्याशिवाय राहणार नाही. इथं आलेला समाज स्वा स्वाभिमानासाठी आला आहे एवढंच बोलतो. आणि काही लोक विरोधकांनी विरोधकांनी पाठवले असतील, एक लक्षात घ्या, आमच्या समाजाचा अपमान करण्यासाठी गलिच्छ राजकारण करत असतील काही विरोधकांनी, इथं पैसे देऊन लोक पाठवले असतील, त्यांच्याकडून मोर्चा झाल्यावर सांगण्यात येईल आम्हाला दोनशे दिले, हा आमच्या विरोधकाचा खोडसाळ प्रचार आहे. इथं आलेला माणूस आहे, यांना सगळ्यात जोरात सांगेल, तुम्ही पैसे घेतले का? तुम्ही पैशासाठी आला का?
काय काय सांगाल, मोठ्या प्रमाणात आरोप केला जातोय की समाज म्हणून एकत्र नाही आले तर मालकासाठी एकत्र आले.
हे लक्षात घ्या, त्यांची लढाई राजकीय दृष्ट्या ज्यांच्याशी चालू आहे तो लोकशाहीचा एक भाग आहे, ती त्यांनी बघावी. पण आमच्या जातीवर बोलावं नाही यापुढे आमची तशी अपेक्षा आहे. पण पोलीस आयुक्तांना आमची विनंती आहे की त्यांना अटक करावी व सतत पत्रकारांनी सांगू नये की हा मोर्चा एका मालकाचा आहे, कोणी म्हणतं शिरसाट साहेबाचा का असेल, कोणी म्हणतं जयस्वाल साहेबाचा, कोणी म्हणतं त्या गफ्फार कादरी, आम्हाला काय घेणं याच्याशी? आम्हाला आमच्या जातीशी घेणं आहे.
जातीशी घेणे आणि जातीसाठी आम्ही लढणार.
आम्ही जातीसाठी आलो. आम्हाला पाच हजार वर्षापासून अस्पृश्य समजलं जातं. आजही तुम्ही असे प्रश्न करून आम्हाला गुलाम समजता का, बिकाऊ समजता का? माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, हा मोर्चा कुठल्याही एक रुपयाचा कुणाचा नाही, हा आमच्या जातीचं भांडण आहे आणि आमचं जातीचं भांडण मुस्लिम समाजाशी तर मुळीच नाही आहे. तो आमचा भाऊ आहे. आमचं भांडण इम्तियाज जलीलशी आहे, एका व्यक्तीशी आहे.
बरं, काय काय सांगाल, एकोणावीस मध्ये दोन हजार एकोणावीस ला जे उपकार दलित समाजानं इम्तियाज जलील यांच्यावर केले होते ते विसरलेत का?
नक्कीच विसरलेत, नक्कीच विसरलेत. त्यांची परतफेड अशा प्रकारे द्यावी का?
असते तर ते बोललेच असते ना.
अहो, हा समाज आमचा भोळा भावनिक आहे. गेल्या कित्येक वर्षापासून राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, सेना, भाजप असेल, यांना निवडून आणण्यात मदत करतं. अहो, या समाजाला तुम्ही काय मूर्ख समजता का? त्याचाही एक वर्ग सुशिक्षित आहे ना, तो सगळं लक्ष ठेवून आहे ना. यामुळे हा मोर्चा फक्त इम्तियाज जलील यांच्या विरोधात आहे, ना की मुस्लिम समाजाच्या विरोधात आहे. मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे, तो आमचा भाऊ आहे, यापुढे आपण एका भावासारखं राहू. पण कुणाचं ऐकून, त्यांचं ऐकून किंवा आमच्या समाजातील कोणाचं ऐकून आपण एकमेकांमध्ये वाद विवाद करू नका. कायदा सुव्यवस्था शांततेत राखा, एवढीच विनंती करतो. जय भीम.
नक्कीच काय वाटतंय तुम्हाला की जे दोन हजार एकोणावीस मध्ये उपकार समाजानं इम्तियाज जलील यांच्यावर केलं होतं त्याचा विसर पडला?
तेच मग विसर पडला. जर त्याला जर नसता तर तो बोलला नसता ना आज. त्याला माहिती आहे की सगळ्यांचा पाठिंबा, तरी त्यांनी गु खायची नियत ठेवली, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आज हा मोर्चा इथं घेऊन आलेलो आहे. आम्हाला ना कोणी पैसे दिले ना काय दिले, आम्ही आमच्या समाजासाठी, आमच्या बापासाठी आलेलो आहेत बस.
तर या ठिकाणी प्रचंड जनतेचा जन आक्रोश जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आणि एकंदरीतच जनतेची जी भावना आहे ती व्यक्त करताना आपल्याला बघायला मिळालं. बघत राहा N R T news Marathi. थांबूया तिथं. धन्यवाद.